नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. मित्रांनो, आज महाशिवरात्र सगळ्यांका माहितीच असा. तर आज आम्ही दोन तीन मंदिरात दर्शनाक गेलो. टायटल बोला की सरलंय मी यामध्ये, थंयसर गर्दी भरपूर होती. तर तो व्हिडिओ आता मी टाकतोय. तर व्हिडिओ चांगलो हा, मस्त हा. दोन तीन मंदिरात चांगली मंदिरं असत. एक जंगली महाराज मंदिर असा, दुसरा <clears throat> अशी तीन मंदिरं असत. तीन मंदिरात गेलो आम्ही. तर चला मग व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. <clears throat> चला मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. हे बघा मित्रांनो, आता जंगली महाराज मंदिराकडे पोचलो आम्ही. <clears throat> ह्यो मेन एंट्रन्स हा, आतमध्ये जाऊचो. <clears throat> मित्रांनो, हयसर ही जयगुरु यांची समाधी मंदिर असा, म्हणजे जे जयगुरु महाराज आहेत त्यांनी या ठिकाणी समाधी घेतलेली. तर पहिला समाधी मंदिरात जातो आम्ही आणि दर्शन घेतो या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर जे मेन आहे जंगली महाराज मंदिर या शंकराचा, त्या ठिकाणी लिंगाचा त्या ठिकाणी नंतर जातो. <clears throat> ही बघा, या ठिकाणी त्यांची समाधी असा. ही बघा, गर्दी भरपूर असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित करूक भेटत नाही. आज महाशिवरात्र असल्यामुळे गर्दी भरपूर असा. किंवा या ठिकाणी पादुका असत. हे बघा, या ठिकाणी त्यांची प्रतिमा लावलेली आहे. दर्शन घेतलं वैसर आणि आम्ही पुढच्या वाटचालीक लागलो. श्री गुरुदेव दत्त.
कर. आता हे बघा, मेन जंगली महाराज मंदिरात जाऊ आम्ही निघालो या ठिकाणी. मी पण या ठिकाणी पहिल्यांदाच जातोय मंदिरात, याच्या आधी मी जाऊक नाही होतंय. आज म्हटलं उपवास, म्हटलं जाऊया. आणि हे बघा, हे पूर्ण मंदिर जे आहे पूर्ण दगडात आहे आणि हा दगड करून पूर्ण मंदिर बनवलेला आहे. मच्छा गोल दिसतो आहे तो पण दगडातच आहे, सगळं दगड आहे. हा मेन खासियत तीच आहे, पूर्ण दगड करून आतमध्ये मंदिर बनवलेलं आहे. आणि हे जुनं मंदिर आहे भरपूर आणि गर्दी भरपूर आहे. बघू शकता तुम्ही, प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी. व्हिडिओ काय व्यवस्थित करता येत नाही, तरी पण थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा जो गोल आहे पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे, हा बांधलेला बिंधलेला नाही आहे, पूर्ण दगड कोरून हा बनवलेला आहे. हा बघा, हे बघा, हे मंदिराचं मेन दरवाजा एंट्रन्स या ठिकाणून आतमध्ये जातोय आणि हे आतमध्ये पूर्ण दगड कोरलेला आहे. हा बघा, पूर्ण दगड कोरून बनवलेला आहे. लाईटीच्या अभावामुळे थोडं आतमध्ये काळोख वाटतोय आणि दर्शन घ्यायला एवढी गर्दी आहे. आणि मेन दरवाजा आहे तो मंदिराचा जो हे आहे तो लहान असल्यामुळे मध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे. दर्शनाच्या मेन दरवाजावरती गर्दी भरपूर असल्यामुळे दर्शन व्यवस्थित घेता येत नाही. ते नुसते पुढे पुढे चलाच म्हणतायत, पुढे पुढे चला, फोटो काढू नका, व्हिडिओ काढू नका, दर्शनाला आलात काय व्हिडिओ काढायला आलात, तर काय सांगायचं यांना. दर्शन घेतलं कसं तरी, व्हिडिओ काढायला देत नव्हते ते, तरी थोडा थोडा घेतला. हे बघा, मस्त आतमध्ये देखावा आहे आणि पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे. इकडे काळोख बघा किती आहे तो आतमध्ये दिवसाचा. हे लोक पण आतमध्ये भरपूर आहेत.
पूर्ण दगडात कोरलेला ना, ह्याला भारी आहे रे या मंदिर.
ठिकाणी प्रसादी घेतली.
जरा कॅमेरा फिरवलंय आमच्यावरती आणि चला पुढच्या वाटचालीत लागाया. हे बघा वायस परत आतमध्ये कॅमेरा फिरवलंय आणि आम्ही आता बाहेर पडलो.
व्हिडिओ वाला, सेल्फी वाला नाही,
हे बघा प्रसादी म्हणून सर खिचडी होती, सगळ्यांका खिचडी घेतलं.
व्हिडिओ वाला आहे. हा हा
हे बघा तिघांनी, आम्ही तिघे जण असो.
काय फोटो काढू का?
आता येलो दुसऱ्या मंदिरात. या ठिकाणी आमका कमीत कमीत लाईनीक अर्धो तास लागलो, लाईन भरपूर होती. या ठिकाणी यो पोरगो मेकअप करून बघा कसं आला. हे बघा हे शंभूचं छोटस मंदिर आहे बांधलेलं. काका बघा काय मस्त वाजवतात ते.
मग ती का तरी यो.
त्या बघा आता इलो दुसऱ्या मरिदा मंदिरात, सिद्धेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी मंदिरात इलो. म्हणजे या तिसऱ्या मंदिरात आम्ही येतो. या ठिकाणी पण लाईन भरपूर होती.
राहिलो
या ठिकाणी पण कमीत कमीत आमका अर्धो तास गेलो लाईनीत,
त्याची पावती म्हणून आम्हाला पुन्हा एकदा संधी आमच्या मागच्या विश्वसमान.
<clears throat> कमीत कमीत अर्धा किलोमीटर लाईनीत होतो आम्ही. हे बघा आतमध्ये दर्शना गेलो. दर्शन सर आतमध्ये व्यवस्थित जाऊन घेऊक भेटला, डोक्यात टेकून आतमध्ये. हे बघा दर्शन.